आमवात आणि इतर वाताच्या आजारांमध्ये सांधेदुखी हे एक कॉमन लक्षण आहे. सांधे ज्यावेळी दुखत असतात त्यावेळेला शरीरात वात वाढला म्हणूनच आपले सांधे दुखताय असे नाही. सांधेदुखी ही शरीरामध्ये आमदोष वाढल्याने देखील होऊ शकते. यालाच आमवात असे म्हटलेले आहे. वातामुळे जे काही दुखणे असते तसेच आमवातामुळे दुखणे असते. हे सांध्यांचे दुखणे जरी कॉमन असले तरी इतर लक्षणे मात्र वेगवेगळी असतात. तसेच आमवात वाढण्याची कारणे वेगळी असतात, तसेच वात वाढण्याची देखील कारणेही वेगळी असतात, लक्षणेही वेगळी असतात. आमवात आणि वातव्याधी यांची ट्रीटमेंट देखील वेगवेगळी असते. असाच हा आमवात का होतो, त्याची काय कारणे आहेत, त्याची इतर सांधेदुखीशिवाय इतर कोणती लक्षणे शरीरामध्ये निर्माण होतात याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ माझ्या Ayurveda for all by Dr. Sheetal Lomte या चॅनलवर आहे, तो तुम्ही नक्की बघून घ्या. तसेच शरीरामध्ये वात का वाढतो, वाताची काय लक्षणे आहेत किंवा वातासंबंधीचे अनेक व्हिडिओ आहेत, त्याचीसुद्धा लिंक तुम्हाला कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघून घेऊ शकाल. धन्यवाद.